Namaskar maharashtra, एक ब्रेकिंग बातमी. Marathwada मधल्या अतिवृष्टीचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलाय आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी Marathwada मधल्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवादही साधलाय. Chhatrapati sambhajinagar, Beed, Hingoli, Jalna, Latur, Nanded, Dharashiv आणि Parbhani या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला आणि चर्चा केली आहे. पावसाच्या दरम्यान केल्या जाणाऱ्या मदत कार्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आपत्तीच्या काळामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवरती राहून काम करावं अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहेत. चारा टंचाई असलेल्या जिल्ह्यामध्ये चारा पुरवण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. ज्या जिल्ह्यांमध्ये धरणांचे विसर्ग वाढवले आहेत त्या भागामधल्या नागरिकांचं स्थलांतर करण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडून प्रशासनाला सूचना देण्यात आल्या. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी माहिती देतील. अभिषेक, Marathwada ला पुन्हा एकदा पावसानं झोडपून काढलंय आणि मुख्यमंत्री आढावा घेत आहेत.
नक्कीच Marathwada तील अतिवृष्टीचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा घेतला गेलेला आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी Marathwada तल्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला आहे आणि त्यांना काही सूचना केलेल्या आहेत. एकूणच आपत्ती काळामध्ये सर्व अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करण्याच्या स्पष्ट आदेश हे मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेले आहेत. पावसादरम्यान केलेल्या जाणाऱ्या मदत कार्याबाबत देखील मुख्यमंत्र्यांकडून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. सोबतच ज्या जिल्ह्यात धरणांमध्ये विसर्ग वाढवलेला आहे त्या भागातल्या नागरिकांचे स्थलांतर करण्याबाबतही स्थलांतराच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. चारा टंचाई असलेल्या जिल्ह्यामध्ये चारा पुरवण्यासंदर्भात देखील मुख्यमंत्र्यांकडून आदेश जारी करण्यात आलेले आहेत. एकूणच प्रत्येक ठिकाणी मदत कार्य हे व्यवस्थित पोहोचलं पाहिजे यासाठी देखील उपाययोजना करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. त्यामुळे एकूणच मदत कार्य असेल किंवा मग पावसाचा आढावा असेल या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसोबतच सगळ्या आठही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला.
अगदी अभिषेक, धन्यवाद माहितीसाठी.